आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधली, कारण जिल्ह्यामधल्या फुलंब्री तालुक्यामध्ये हुंड्यासाठी एका महिलेचा अमानुष छळ करण्यात आलाय. माहेरावरून पैसे आणत नाही म्हणून या महिलेला घरामध्ये बांधून बेदम मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर तिला अनेक वेळेला चटके देखील देण्यात आलेत. पती ajim abdul shaikh आणि त्याच्या बहिणी shabana nisar shaikh आणि rizwana imran shaikh या तिघा जणांच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुलंब्री तालुक्यामधल्या चौकावाडी गावातली ही घटना आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधली ही धक्कादायक घटना आपण बघू शकतो. याचे काही फोटो सुद्धा समोर आलेले आहेत. अत्यंत अमानुषपणे या महिलेचा छळ करण्यात आलाय. माहेरून पैसे आणत नाही म्हणून या महिलेला वारंवार बेदम मारहाण सुद्धा करण्यात आलेली होती. तिला घरामध्ये डांबण्यात आलेलं होतं. इतकंच नाही तर तिला अनेक वेळा चटके सुद्धा देण्यात आलेत. खरं तर वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येच्या प्रकरणानंतर सध्या राज्यामधल्या वेगवेगळ्या घटना प्रामुख्याने समोर येताना दिसत आहेत, ज्या विषण्ण सुद्धा आपल्याला तितक्याच करतात आणि त्यापैकीच छत्रपती संभाजीनगरमधली ही आणखी एक दुर्दैवी घटना आपण पाहतोय. फुलंब्री तालुक्यामध्ये घडलेली ही घटना आहे. पुन्हा एकदा अशाच एका महिलेचा छळ करण्यात आलेला आहे.